हा रस्ता बघत आहात, या रस्त्याची जर पूर्व आधी परिस्थिती बघितली असता शेतकरी असतील, मेडिकल इमर्जन्सी असेल, या कामामध्ये खूप खाली जायचं. इथून समोर बोळजा, पोटी, मोरी, इकडे धामणी हा जो रस्ता आहे फार बिकट परिस्थिती होता. हा रस्ता आमच्या गावातील नागरिकांसाठी करून दिला, त्यामुळे शेतकरी वर्गाला, बाकी सर्व लोकांना फार फायदा झाला.
बघितलं ना मंडळी, हे उदाहरण आहे भाजपच्या उत्कृष्ट कामाचं, जनतेच्या विश्वासाचं आणि विकासात्मक धोरणाचं. दोन हजार चौदा साली निवडून आल्यापासून इथल्या स्थानिक भाजप आमदारानं विकास कामांचा विडा उचलला आणि वाशिम विधानसभा मतदारसंघाचा पुरता चेहरा मोहराच बदलून टाकला.
पहिले छोटा पूल होता, जवळपास अडीच फुटाचे पाईप होते याच्यामध्ये, परंतु यांची उंची वाढून हा पूल मोठा झाला. त्यामुळे या भागातील पोटी फाटा ते तराळा ही वाहतूक सुरळीत झाली आणि या लोकांचा जो त्रास होता त्या मोठा पूल झाल्यामुळे हा त्रास वाचला.
या पुलाच्या कामाबरोबरच भाजपनं इथल्या अंतर्गत रस्त्यांची कामं मार्गी लावली. त्यामुळे इथल्या नागरिकांचा दळणवळणाचा प्रश्न सुटला. वेगवेगळी गावं एकमेकांना जोडली आणि लोकांचा प्रवास सुखाचा झाला.
या रोडचे एवढे फायदे झालेले आहे आम्हाला. इकडून आम्हाला दहा बारा किलोमीटर पडत होतं, इकडून आम्हाला आज सहा किलोमीटर पडते. आणि आमचे कास्तकार दिवसा वावरात जाऊ शकत नव्हते, आज रात्रीचे बी गाडीने जात जाऊ जाऊ शकतात समजा. आणि या रोडमुळे गावाला गावात जुळले. इथून पोटी जवळ पडते, मौरी जवळ पडते, इथून धोत्रा जवळ पडते. आम्हाला असे तीन तीन किलोमीटर्स पूर्ण गाव जे आहेत आसपासचे खेडे ते आम्हाला तीन तीन किलोमीटर्स पडते.
इथल्या नागरिकांना विविध पारंपरिक सांस्कृतिक कार्यक्रम करता यावे या उद्देशानं इथं भव्य सभा मंडपाची उभारणी करण्यात आली. तीर्थक्षेत्र विकास आराखडा मंजूर करून इथल्या तीर्थक्षेत्रांचा सर्वांगीण विकास घडवून आणला.
हा इथं पारवा इथं आमचं हे भवानी माता संस्थान दूरपर्यंत आख्यायिका आहे जागृत देवस्थान म्हणून. आणि इथं यांनी ब वर्ग तीर्थक्षेत्र दर्जा प्राप्त करून देऊन दोन कोटी रुपयाचा निधी आम्हाला दिला. त्याच्यातने हा भव्य दिव्य सभामंडप उभा राहिला.
तसंच एक रुपयात पीक विमा, शेतकरी सन्मान निधी आणि मोफत वीज पुरवठा उपलब्ध करून दिला. यामुळे त्यांच्या आयुष्यात सुखाचे दिवस आले.
यांनी जे शेतकऱ्यांसाठी ऑनलाईन सिस्टीम केली, ज्या गोष्टी घरपोच शेतकऱ्यापर्यंत पोचून राहिल्या, ट्रॅक्टरसारखी योजना आहे जे दीड लाख रुपये सबसिडी आहे आणि आपण ऑनलाईन अर्ज केल्यावर तो मंजूर होतो आणि कृषी सहाय्यकाला आपल्या घरापर्यंत सांगायला यावं लागते. जे नाही तर साध्या साध्या गोष्टीसाठी पायपीट करावं लागत होती शेतकऱ्यांना.
या कृषी हिताच्या योजनांबरोबरच ऊन, वारा आणि पावसाशी लढा देणाऱ्या इथल्या गोरगरीब नागरिकांसाठी पीएम आवास योजना राबवली आणि इथल्या नागरिकांना हक्काचा निवारा मिळाला.
आमचे घरं मातीचे होते पहिले, खूप गळत जाय. आमचे सरकारनं चांगले केले, आम्ही त्यांनाच मतदान करणार.
ह्यासोबतच इथल्या गोरगरीब तरुणांना आधार देण्यासाठी आणि त्यांचं सक्षमीकरण करण्यासाठी पीएम स्वनिधी योजना राबवली. या निधीमुळे तरुणांमध्ये स्वतंत्र व्यवसाय सुरू करण्याचा आत्मविश्वास जागा झाला.
तर मोदी साहेबांनी जे पी एम स्वनिधी योजना चालू केली, त्यामार्फत आम्हाला फार त्याचा आधार झाला. तो आधार असा झाला मोदी साहेबांचा की त्याच्यापासून मी पाणीपुरीची गाडी चालू केली आणि त्या गाडीमुळे माझा जो फॅमिलीचा जो दैनंदिन खाण्यापिण्याचा जो आधार आहे, तो त्या माध्यमातून माझा असा फार हे झाला की मी अक्षरशः सांगता वेळेस माझ्या डोळ्यातून पाणी येते.
भाजपनं या मतदारसंघात उज्ज्वला व अन्नपूर्णा योजना राबवली आणि इथल्या महिलांचं सरपण आणण्याचे कष्ट वाचले.
आता लोक म्या चुलीवर स्वयंपाक केला, काड्या कुड्याले जावं लय परेशान काढी, पण आता मोदी साहेबांना गॅस दिला, फार चांगला.
म्हणूनच आता इथली सामान्य जनता म्हणते, केला वाशिमचा सर्वांगीण विकास, म्हणूनच आम्ही भाजपला साथ देणार.